पिवळा पितांबर काठोकाठी लाटसे, अन ताना माझा बाळ संध्येच्या वेळी नेसे. संध्येच्या वेळी नेसे, संध्येच्या वेळी नेसे. गायत्रीचा मंत्र भटजी पढवितो, दोन्ही वेळा बाळाला रडवितो. दोन्ही वेळा बाळाला रडवितो. 5 वरुषाचा मुंजा आहे ना लहान, संध्या सांगे कडे घेऊन ब्राह्मण. घेऊन ब्राह्मण कडे घेऊन ब्राह्मण. 5 वरुषाचा मुंजा ग उभा केला, ब्राह्मणाने गायत्री मंत्र दिला. मंत्रणा दिला, गायत्री मंत्र दिला. माझ्या अंगणात चांदीची कवाड, न तान्या बाळा तुला संध्येची आवड. संध्येची आवड तुला संध्येची आवड. वाढतसे लेक बापा संगे हिंडे फिरे, झळाळती बाप लेक जसे हिरे. बाप लेक हिरे जसे झळाळती हिरे. एका पुढे एक चालती बाप लेक, न मोतियाच समुद्राला आलं पीक. समुद्राला आलं पीक, आलं ग बाई पीक. वाघाच ग पिलू वाघा संगे ग रानात, न ताना बाळ बापा संगे वनात. बापा संगे वनात, बापा संगे वनात.
माशाच ग पिलू माशा संगे पाण्यात, तान्या रे बाळा बापा संग वनात. बापा संग वनात, बापा संग वनात. मुली सांगू येती शाळेसी जाऊनी, न तान्या रे बाळा तुझ अक्षर पाहुनी. अक्षर पाहुनी तुझ अक्षर पाहुनी. भुलतील कोणी रूप बाळाच पाहून, तान्या माझ्या बाळा पाहताती तुझे गुण. पाहताती रे गुण, पाहताती रे गुण. रूप गुण दोन्ही देवाने बाळा दिले, न देवाजीन नाही काही कमी केले. काही कमी केले नाही, काही कमी केले. एक रे करावे त्रिभुवन नाथा, न तुझा हात असू दे बाळाच्या रे माथा. बाळाच्या रे माथा, माझ्या बाळाच्या रे माथा. रूप गुण आहे पुरते देवा दे आयुष्य, न माझ्या रे तान्ह्या बाळा तुला मागते पायास. त्रिभुवन नाथा तुझ्या मागते पायास. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच प्रकारच्या आणखी काही ओव्या ऐकण्यासाठी चॅनलला अवश्य भेट द्या.